हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आपला हा स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे Mumbai दर्शनचा ब्लॉग आहे. तर आम्ही जुहू चौपाटीवरच होतो आणि तिथे अगदी बारीक बारीक पाऊस लागलेला होता. आणि हा ब्लॉग जरा जास्तच मोठा होणार, कारण मी हा ब्लॉग दोन याच्यामध्ये बनणार आहे. एक तर आधी झाला, एक दुसरा. आणि तिथून आल्यानंतर माझी तब्येत अशी बिघडली की मला व्हॉइस ओव्हर करायला जमत नाही आणि काही आहे, थोडासा आवाज बिघडलेला आहे, कारण सर्दी आणि डोकं वगैरे खूप पकडलेलं आहे. त्याच्यामुळे खूप दिवस ब्लॉगसुद्धा आलेले नाहीत आपले. पण मात्र आता विचार केला की थोडं बरं वाटतं, त्याच्यामुळे विचार केला की चला आता आपण आपले ब्लॉग कंटिन्यू करूया. मी काही जे ब्लॉग जे होते ते मी जेव्हा फिरायला गेले तेव्हा ते मी बनवून ठेवलेले होते आणि तिथूनच मी ते अपलोड करत गेलेली होती. पण आता मात्र इकडे आली आणि आल्यानंतर आता Mumbai दर्शनचे मी ब्लॉग अपलोड करत आहे. आतासुद्धा माझा आवाज थोडा जड आहे, कारण मला सर्दी खूप म्हणजे परेशान आहे, पण तरी पण चला तुमच्यासाठी मी ब्लॉग टाकणार आहे आणि स्पेशल Mumbai दर्शनचा. तर तो बीच इतका सुंदर होता की अतिशय सुंदर. तिथे खूप सुंदर फोटोज वगैरे निघाले. PUDB आणि सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी फोटोज काढले. सगळेजण आपापल्या परीने खूप मजा करत होते. कोणी फोटोज घेत होते तर कोणी त्याचा आनंद घेत होते, आस्वाद घेत होते. आणि इथे बघा एरोप्लेन बिलकुल अगदी एक मिनिट, प्रत्येक मिनिटाला म्हणजे रेकॉर्ड आहे मुंबईमध्ये, प्रत्येक एक मिनिटाला एक विमान जातो आणि तो असं जातो की अगदी थोडासा दिसतो आणि डोळ्याच्या अगदी पलीकडे चालला जातो तो. म्हणजे इतका मोठा आवाज येतो त्या समुद्राच्या. आम्ही जेव्हा बघितलं समुद्राचा जो सो सो आवाज होता त्याच्यावरती जेव्हा एरोप्लेन जायचा तेव्हा त्याचा आवाज अगदीच खूप यायचा, कारण की तो अगदी जवळून जायचा आणि त्यानंतर तो ढगामध्ये असं लपून जायचा की कळत नव्हतं. आणि आता जर उन्हाळा लागल्यासारखंच झाला आहे त्याच्या सॉरी पावसाळा, कारण कधीही पाऊस येतो आणि कधीही जातो अशा प्रकारे झालेला आहे. आणि इथे वातावरण तर काय सांगायचं, काही कामच नाही. अतिशय सुंदर वातावरण, खूप सुंदर. सगळेजण त्या वातावरणाचा अगदी आनंद लुटत होते. आणि मी सुद्धा इथे केस वगैरे एवढे म्हणजे हे होत होते खूपच. आणि तिथला जो गार वारा होता तो वारा इकडे तर मिळणारच नाही, तो तिथेच अनुभवायला मिळेल. आणि म्हणजे आजूबाजूचा परिसरसुद्धा, आणि कोणाचं कोणाला काही लेनदेन नव्हतं. तुम्ही कसे कपडे घातले आहे किंवा तुम्ही काय फिरत आहे, कोणाचं कोणाला लेनदेन नव्हतं. सगळेजण आपापल्यात मस्त म्हणजे खूप आपापल्यात खूप फन करत होते सगळेजण. असं तिथलं वातावरण, कारण तिथे लोकांना तर तसंही काही वेळ नाही आहे इकडे तिकडे बघण्याचा. हां, आता जे टुरिस्ट येतात ते मात्र तो मद्यधुंद आवाजच म्हणजे जे वातावरणाचा आस्वादच घ्यायला येतात. आणि इथे पियुरी आणि मी आम्ही सगळ्यांनीच आपापल्या परीने सगळ्यांनी फोटोज व्हिडिओ काढले आणि खूप सुंदर आलेले, म्हणजे ओरिजिनल तिथलं वातावरण असं खूप गारवा आहे तिथे वातावरणामध्ये आणि तशीच माणसाची गर्दीसुद्धा आहे, त्याच्यामुळे ती वेगळीच किचकिची गरमी आहे तिथे. आणि इथे तर त्याच्यामुळे इथे खूप जणं म्हणजे बीचवर फिरायला येतात आणि फिरणाऱ्यांसाठी त्यांनी स्पेशल तिथे भुट्टा होता ठेवलेला. आणि हे बघा इथे समोर जो म्हणजे एक तर समुद्रकिनारा आहे, त्याच्यासमोर अगदी रेती आहे आणि इथे पोलीसवाले भरपूर बंदोबस्त होता, कारण आता लाटांची वेळ होती, सायंकाळची वेळ झालेली होती आणि आम्ही सायंकाळी फिरायला गेलो. तर सायंकाळी म्हणजे सहसा जास्त करून तिथे लाटा येतात, कोणत्याही समुद्रकिनाऱ्यावर सायंकाळी जास्त लाटा येतात. तर आता जसं जसं अंधार होत होता तसे तसे ते लोकांना जाऊ देत नव्हते. त्यांनी एक बाउंड्री सेट केलेली होती. तर हे बघा, इथे जे काडी आहे आणि तसं त्यांनी एक दोर बांधलेला होता आणि त्याच्या दोराच्या पलीकडे जाता येत नव्हतं. जे होते ते पोलीसवालेच जात होते. आणि इथे पिहू काही रील्स वगैरे बनवत होती. तर अशा प्रकारे पिहूचंही सुरू होतं आणि सगळ्याच जणांनी म्हणजे सगळ्याच जणी आपापल्या परी तिथे फोटोज वगैरे घेत होते. तर मी सुद्धा काहीसे फोटो वगैरे घेऊन घेतले. खूप सुंदर फोटोज निघाले आमचे. आणि तिथलं जे म्हणजे जे मागचं समुद्रकिनारा तिथे एक एक पोलीसवाले लोकांना बाहेर काढत होते. कारण तर मी काय केलं, थोडंसं अगदी म्हणजे समुद्र तर खूप दूर होता, तर आम्ही थोडंसं अगदी इकडेच अलीकडेच येऊन काहीसे व्हिडिओ काढले. आणि आयु तर मस्त खाण्यामध्ये आपला धुंद होता. तो सागर किनाऱ्यावर मस्तपैकी भुट्टा खात होता आणि तिथला भुट्टासुद्धा खूप टेस्टी होता, छान होता, चवीला गोडसर होता आणि मस्त होता. तर सगळ्यांनी भुट्टा वगैरे खाल्ला आणि कुठे कुठे तर बोरंसुद्धा होती विकायला, उकडलेली बोरं, तीसुद्धा मस्त वाटत होती. म्हणजे हे वातावरण असं आहे की इथे म्हणजे आपण जेव्हा सागर किनाऱ्यावर जेव्हा आपण एखाद्या बीचवर जातो तेव्हा आपल्याला तिथे असलेलं काहीही खाऊशी वाटतं. अगदी बोरं असं इथे आणखी कच्ची आंबे मला दिसलेले, कैरी, कच्ची कैरी ज्याला म्हणतात त्यासुद्धा मला दिसलेल्या. आता तर सध्या कच्च्या कैरीचा सीझन नाही आहे, पण इथे मात्र मस्तपैकी कच्च्या कैरी छान कापून अशा आणि त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून होत्या त्या त्या म्हणजे पाहूनच तिथे असं अगदी तिथे मन जात होतं. तर काही खूप महाग होत्या, 10 की 20 रुपयाला तिथे असं याच्यामध्ये बनवून मिळत होत्या. तर कच्च्या कैरी मस्त टेस्टी होत्या. आणि त्याचबरोबर आम्ही तर नाही घेतला, कारण खूप वातावरण असं होतं की त्या तिथे नाही वाटलं की कैरी वगैरे खावं. तिकडून आलं कीच तब्येत बिघडली तर माहिती आहे तिथे आणखी बिघडायला नको म्हणून कोणी खाल्लेले आहे. आणि इथे मी तुम्हाला सांगत आहे, पण त्या वाऱ्याचा एवढा आवाज येत होता की त्याच्यामुळे वाटलं नाही की एवढा म्हणजे वाऱ्याचा आवाजामुळे तो माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता. मी हा व्हिडिओ पहिलेच असाच अपलोड करून बघितला, पण तिथे मला काहीच आवाज येत नव्हता. मी बोललेला पूर्ण असा जो हवा होता इथली त्या हवेमध्येच तो असा मिसळून जात होता आणि एक आजूबाजूचा कल्ला खूप होता, तर त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करणं योग्य ठरवलं. इथे तुम्ही बोललेली सगळं दाखवलेलं. आणि इथे पियू आणि सुन्नूचं काहीतरी त्यांचं असं असतं की रविभाऊ म्हणत आहेत चला आता झालेलं एका जागीच किती वेळ तुम्ही फोटोज वगैरे काढणार. पण सुन्नू आणि पियूचं असं होत होतं की जेव्हा फोटो काढणं म्हणजे झालं सगळ्यांचं तेव्हाच त्यांचं सुरू होत होतं. आणि त्यांचे पोज असे होते की एक म्हणजे आपण सगळ्यांचे पटपट पटपट काढून घेतो, पण त्यांचं स्पेशल असं त्याला थांबून बिलकुल जिथच्या तिथे लुकआउट करून तो आपला पोज घेत होता आणि तेव्हा त्याचे फोटो निघत होते. तर अशा प्रकारे होतं आणि सगळ्यांनी सगळ्यांचे फोटो वगैरे काढून घेतलेले. आणि आईचं काही नव्हतं, आईला काही फोटो काढण्यामध्ये किंवा कशामध्येच इंटरेस्ट नाही आहे आणि नव्हताही. त्याला फक्त एक इंटरेस्ट होता तो म्हणजे फिरण्यामध्ये आणि दुसरंमध्ये खाण्यामध्ये. तिथे कुठे काय वस्तू आहे तर ते आपल्याला कसं खाता येईल तो तेच बघत होता.
नाहीतर त्याला काही तेवढं लेनदेन नव्हतं. आणि इथे बघा, हे कुरकुरे, मुरमुरे, म्हणजे सगळं सगळं अगदी भेटत होतं, जेणेकरून आपण मस्त त्या वातावरणाचा आस्वाद घ्यावा, सोबत मस्त आपला तोंडसुद्धा चालू राहावं चुटूर चुटूर. तर अशा प्रकारे तिथे होतं आणि जागोजागी भुट्टा होता आणखी एक गरम गरम आणि अगदी तिथे हलकासा पाऊस येत होता. आणि तिथला पाऊस अगदी अजीबच पाऊस आहे ना, विजा कडकत ना काही नाही, मी सांगितल्याप्रमाणे आधी. आणि ते मस्तपैकी शिप्स होते. आता इथे हाय अलर्ट सुरू होतं, म्हणजे त्या एकतर पावसाचे दिवस नव्हते, पण पावसाचे दिवस नसून सुद्धा इथे पावसाचं वातावरण होतं.